मंत्री छगन भुजबळ यांच्या पाठोपाठ त्यांचे जे पुत्र आहेत माजी आमदार पंकज भुजबळ यांनाही मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलं. त्यांची गाडी जी आहे ती मालेगावच्या नगाव भागामध्ये अडवण्यात आली होती आणि त्यावर छगन भुजबळांनी तुमच्यावर टीका केली की आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर पण पंकज भुजबळ यांची गाडी अडवायची काय गरज होती आणि आम्ही चव्हाण, फडणवीस, शिंदे यांना मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून पाठिंबा दिला आहे, मग स्वतंत्र आरक्षण दिलंय मराठा समाजाला, हे झालेलं असताना आंदोलनाचं कारण काय असं छगन भुजबळ बोललेत. आता
तो कोण विचारणार आम्हाला आंदोलनाचं कारण काय? तुला विचारलं का मी तू कशाला मराठ्यात आणि ओबीसीत वाद लावतो म्हणून? तो कोण आम्हाला विचारणार आंदोलन कशासाठी आम्ही करतो? आम्हाला अधिकार नाही का? दर दिवस आंदोलन करण्याचा अधिकार आम्हाला नाही असं आहे का? ह्या वर्षाला केल्यावर त्या वर्षालाच आंदोलन करायचं असं काही आहे का? दिवाळीसारखं ह्या दिवाळी त्या दिवाळीला दिवाळी करायची. आम्ही दर दिवस शांततेत रास्ता रोको करून दर दिवस सरकारला निवेदन देऊ शकतो. तो कोण रे सांगणार आम्हाला?
लग्न आणि परीक्षा पुढे ढकला असं म्हणतायत, निवडणूक म्हटले नाही एवढं बरं झालं. निवडणूक आयोगांना सूचनांचा विचार करेल अशा माणसाला नेता बनवलं याचं मला आश्चर्य वाटतं. हात जोडून हसले भुजबळ.
तुला पाया जोडून हाताला हसा लागेल एखादी बार. ते नसतेत का केळाचे सालपटे खाणारे, तसं तुला टंगडे जोडून हसा लागणारे काही दिवसांनी. तुला परीक्षा ढकला म्हणलोच नाहीत आम्ही, त्यासाठी तुला म्हणतो टायमाला गोळ्या घे जाय. तुला गोळ्या संपल्या तो आहे माझे, याला गोळ्या द्या रे टायमाला. नाशिककरांनी तरी कमीत कमी याला गोळ्याचा खर्च उचलायचा. एकदा म्हणलो नाही आम्ही परीक्षा पुढं ढकला म्हणून. परीक्षा ठेवा पण त्यांना सहकार्य करा हे सांगितलं आहे. अडचण येता कामा नये काही विद्यार्थ्यांना, शांततेत आंदोलन झालं पाहिजे. आणि नेमकं निवडणूक ढकला म्हणलो म्हणा मी, आणि तू निवडणूकच ढकलू नका म्हणतोय. तो ऐकण्यात फरक झाला आहे, तो आऊट झाला, तू आऊट झाला. आणि नेता तूच होय, मला नाही व्हायचं. तूच होय म्हणजे मध्ये जायला सोपं जातं. कांदे शिल्लक राहिले सडलेले कांदे की तुला खायला होते ती, तू त्याच कामाचा आहे. काय सगळ्यात मोठी घाण डाग लागला यार ही ओबीसी बांधवाला, दलिंदर सगळ्या दुनियाचं.
दादा, जरांगे पाटलांच्या शब्दात दम राहिलेला नाही, जे दिले त्यात समाधान मानावा. विजय वडेट्टीवारांनी जरांगे पाटील यांना सल्ला दिला आहे. त्याचबरोबर जरांगे पाटलांच्या भाषेमध्ये आता गरमी दिसते, गर्व दिसतो वडेट्टीवार.
मग आता दम तुम्ही नका शिकू म्हणा मला. तुमचं बघा धोरण कसं टेकत ह्या बाहेर कुठं त्याचं त्या धोरणाला लागा. मराठ्याच्या नादात लागा सांगितलं का राहुल गांधींनी तुम्हाला मराठ्यावर टीका कर म्हणून? विरोधी पक्ष नेता आहे का कोणी?
तो घराचं पद आहे का ते स्वतःचे? जनतेचं पद आहे ते विरोधी पक्षनेता सगळ्यांसाठी असतं. दम काढायचे कोणी सांगितलं तुला? तू काय दम बघतो आमचे? तू मुंबईत नाही बघितले का? तुला हागायला जाता आलं ना, इकून तिकडे जाता आलं नसं. हे असले राहुल गांधी साहेब हे असले कशाला निवडीत येत का नाही? तू तर पुढचं बघ ना, ते कसं वाढीत येईन त्याचं धोरण बघ ना. इकडं आंदोलन काय बोलतो मराठ्याचे? तू काय एका जातीचा विरोधी पक्ष नेता आहे का? परत म्हणते तर एकेरी बोलतो, नीट बोलायला की नीट बोला ना. आमचा दम काय बघतो? आमचा दम बघायला गेलं तर तुला हागायला जागा नाही सापडायची.
पाटील, तुमचं पहिलं उपोषण, दुसरं उपोषण, तिसरं उपोषण, सर्वांचं लक्ष केंद्रित होतंय आणि तुमचं एक पॅटर्न आहे टप्प्यांमध्ये.
चॅनल्सनी तुमच्या विरोधात बोलणाऱ्यांच्या बातम्या दाखवल्याने काल तुम्ही संताप व्यक्त केला होता. प्रसारमाध्यमे म्हणून प्रत्येक बातमी दाखवणं आमचं काम आहे, तर अशा प्रकारे संताप व्यक्त करणं लोकशाहीच्या विरोधात नाही का? असं वाटतं.
अहो कुठं संताप व्यक्त केला? तुमचं चॅनलच म्हणायला लागलं बा एकटंच लई संताप तरी व्यक्त केला का? म्हणलो मी एवढा मोठा व्यासपीठ उभा राहिलं त्याला, म्हणलो मी कोणाचा संताप व्यक्त केला आहे? अहो तुमच्यासारख्या गुणगान कोणाचेच गात नाही मी, कोणाचेच नाही गात. इतके गुणगान होतो तुमच्या सगळ्या चॅनलच्या प्रतिनिधीचे. मी म्हणलो फक्त की एवढे मोठमोठाले त्याला व्यासपीठ उभं राहिले याचा अर्थ राजकारण हातात. तुम्ही लय वेळ दाखवलं म्हणून तुम्हाला शंका आली काय?
काही नेते छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत.
हा बोल ना, हा बोल ना.
ते असं म्हणाले की मार्चच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे.
ते म्हणले असते ते तर कवा तसे स्टेटमेंट असते त्यांचे धोरणाच्या बाहेरचे. इथून तिथून बघा तुम्ही पहिल्यापासून ते कव्हाच एखाद्या गोरगरिबाच्या अडचणीत आलेल्या लेकरांच्या समाजाच्या बाजूने बोललेले नाही. कव्हा किचकटच बोललेले आहेत, म्हणजे कुंकडे बी गोंधळ होईन असलंच बोललेले ते. कवा त्यांचे स्टेटमेंट शोधून बघा तुम्ही, ते कवा समाधानकारक एखाद्या समाजाच्या लेकराच्या बाजूने बोललेले नाही की आता पहिल्या आठवड्यात निवडणुका लागण्याऐवजी मराठा समाजाचा ज्वलंत प्रश्न आहे आरक्षणाचा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून मग आम्ही लावतो आचारसंहिता, असं कवाच म्हणणार नाहीत. किंवा पुढं थोडं ढकलितो आम्ही म्हणणार नाहीत. ते कवा बी असं उपस्तू कुठानेच करून ठेवणार.
काय? मात्र भुजबळ असं म्हणतात की मनोज जरांगे मारुतीचं शेपूट आहे, शांत बसणार नाही, ते वाढतच राहणार.
तो याकडेच येणार आहे ती शेपूट. गोदडी घेऊन थांब नाही तो जाईन कुंकड. हा शेपूट तो याकडेच येणार आहे म्हणा ती.
हार्दिक पटेल यांनी गुजरातमध्ये 5-5 लाखाच्या सभा घेतल्या. जरांगे पाटलांचाही हार्दिक पटेल होईल असं वडेट्टीवार म्हणाले.
त्याला तर काही कळतं की नाही का नो? एवढं मोठं दिसतंय, चांगलं दिसतंय. राहुल गांधीनं बहुतेक सांगितलं वाटतं, राहुल गांधी साहेबांनी तो मराठ्याच्या विरोधात बोलत जाय म्हणून. मागं बी एकदा सांगितलं होतं त्याला. सगळा सोपडा साफ होईल, नीट राह ना, राजकीय करिअर बरबाद करून टाकशील. विरोधी पक्षाने आता सगळ्याच आहे. काय म्हणला देव?
तुमचं पण हार्दिक पटेल होईल.
ते तुम्हाला धंदे जमत येते, तुम्हीच केला त्याचा देव. हां, तुमचाच हार्दिक पटेल करू शकतो आम्ही मराठी जर मनावर घेतलं मग तर. हां, तुमचा सगळ्यांचा हार्दिक पटेल करू शकतो मग. भुई सपाट नीट बोला शिका राहुल गांधी साहेब याला, नाही त्याला जाऊ दे तिकडचं करा समुद्राचं एखाद्या विरोधी पक्षनेता, जनतेचं नका करू याला, म्हणजे तिकडे खेकडे फेकडे धरीन.